रवी वाड्यात लहानपणापासून काम करत होता. तो मालकांचा विश्वासू नोकर होता. पण सौम्या त्याच्यासाठी केवळ मालकीण नव्हती, ती एक सुंदर, मोहक आणि रहस्यमय स्त्री होती. त्या दिवशी संध्याकाळी तो मागच्या अंगणात झाडलोट करत होता. वाऱ्याने मागच्या आंघोळीच्या जागेचा अर्धवट दरवाजा उघडला आणि तो जिथल्या तिथे गोठला. सौम्या नग्न होती. तिच्या अंगावरून पाणी ओघळत होतं, ओलेसर केस खांद्यावर झुलत होते आणि तिच्या डोळ्यांत एक वेगळीच तृप्ती होती. रवीला सुन्न पाहत असलेलं पाहून सौम्याने घाबरून मागे पाहिलं. रवी! तिचा आवाज किंचित हादरला. तो चमकला आणि मागे फिरायचा प्रयत्न केला, पण तिच्या डोळ्यांत अडकला. तू पाहिलंस? ती हलक्याशा कंपाने म्हणाली. तो काही बोलू शकला नाही. त्या क्षणाने त्यांच्यात एक वेगळंच बंध निर्माण झालं. गुप्त भेटी आणि वासनेचं आकर्षण. त्या रात्रीपासून सौम्या बदलली. ती मुद्दाम त्याच्या जवळून जायला लागली, त्याच्याशी हळूवार बोलू लागली. आणि मग सुरू झाल्या चोरीच्या भेटी. वाड्याच्या मागच्या वढ्यात रात्री ते भेटू लागले. सुरुवातीला केवळ स्पर्श, मग मिठ्या आणि एक दिवस सौम्याने स्वतःच त्याला ओढलं. रवी, ती हळूच म्हणाली, तुला माझी इच्छा नाही का? तो गप. पण तिच्या स्पर्शाने त्याच्या आत एक आग लागली. त्या रात्री दोघं पहिल्यांदा एकमेकांत विरघळले. काही आठवड्यांनंतर वाड्यात कुजबूज सुरू झाली. मोलकरणी त्यांच्या भेटींबद्दल बोलू लागल्या. कोणीतरी हे पाहिलं होतं. मग एके रात्री रवी आणि सौम्या वढ्यात एकमेकांच्या मिठीत होते. अचानक मागून पायांच्या बुटांचा आवाज आला. मालक उभा होता. अनोखी प्रेमकथा चॅनलला सबस्क्राईब करा. पण त्याच्या चेहऱ्यावर राग नव्हता, उलट एक विचित्र शांतता होती. माझ्या पत्नीने माझ्या नोकराशी प्रेम केलं, मजेशीर आहे, तो हसत म्हणाला. सौम्या आणि रवी घाबरले. त्यांना वाटलं की आता काहीतरी भयंकर होईल. मालक पुढे आला. सौम्याच्या गालावरून बोटं फिरवत म्हणाला, सांग सौम्या, रवीला माझ्या समोर स्पर्श करून पाहशील? ती हादरली. मालक, तुम्ही काय बोलताय? मी पाहत होतो आणि आता मला कुतूहल आहे. तो रवीकडे वळला. रवी, तुझ्या मालकिणीवर प्रेम आहे ना? रवी काहीच बोलू शकला नाही. मालक हसत म्हणाला, मग दाखव, माझ्यासमोर दाखव. त्या रात्री त्या गडद वढ्यात मालकाने स्वतःच्या पत्नीलाच दुसऱ्या पुरुषाच्या मिठीत पाहिलं. आणि मग तो स्वतःच त्या खेळात सामील झाला. सौम्या एका बाजूला थरथरत होती, भीतीने की उत्तेजनेने तिलाही कळत नव्हतं. रवी आणि मालक दोघांचे हात तिच्या अंगावरून फिरू लागले. ती अर्धवट विरोध करत होती, पण नकळत तिच्या आत एक वेगळाच आनंद उफाळत होता. त्या रात्री वासनेच्या पलीकडे जाऊन तिघांनी एकमेकांची हद्द पार केली. शेवट कोण मालक, कोण नोकर? त्या रात्रीनंतर वाड्यातलं वातावरण बदललं. मालक कधीकधी स्वतः सौम्याला रवीच्या मिठीत ढकलायचा. कधी तो पाहत बसायचा, तर कधी स्वतःही सामील व्हायचा. सौम्या आता कोणाची होती? रवीची की मालकाची? की ती आता दोघांची झाली होती? समाप्त. प्रेक्षक थरारून जातील असा शेवट. प्रेम, वासना आणि अघोरी नात्याची सीमा ओलांडणारी गोष्ट.